अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील मदन साबळे व रवींद्र विसे या युवकांचा सिन्नर तालुक्यातील पळसे या ठिकाणी बस अपघातात नाहक बळी गेला होता. शासनाच्या वतीनं या कुटुंबाला मदत मिळवून देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री शिंदे यांनी मदत मिळेल असं आश्वासन दिलं होतं. मात्र दीड वर्ष लोटल्यानंतरही या कुटुंबांना कुठलीही मदत मिळाली नाही. काही दिवसांपूर्वी जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं मदत न मिळाल्यास उपोषणास बसणार असल्याचं निवेदन दिलं होतं. मात्र कुठलीही कार्यवाही शासनाकडून होत नसल्यानं अखेर मदत न मिळाल्यानं दोन्ही कुटुंबातील लहान मुले कुटुंबीय उपोषणास बसले आहेत. तसेच जनसंघर्ष संघटनेचे डॉक्टर मोहन पवार यांनी या संदर्भात म्हणणं मांडलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र श्री संदीप दराडे यांनी काल परवापासून आपल्या अकोले तालुक्यातील तहसील कार्यालय येथे काही मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. मित्रांनो, रवींद्र सोमनाथ विसे आणि मदन दिनकर साबळे यांचा आठ डिसेंबर रोजी नाशिक जवळील पळसे येथे बस अपघातात मृत्यू झाला होता. खरं तर बस अपघाताने त्या बसने पेट घेऊन होरपळून त्यांचा मृत्यू झाला होता. त्या दोन कुटुंबांना त्यांचे हक्क मिळावेत, मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून त्यांना मदत मिळावी, लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जी विमा योजना यांच्या नावाने त्या योजनेतून त्यांना पैसे मिळावेत, तसेच त्यांच्या पत्नीला अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मिळावी, त्यांच्या मुलांना मदत मिळावी, या काही मागण्यांसाठी आमचे जनसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष संदीप दराडे गेल्या काही दिवसापासून सातत्याने पाठपुरावा करत आहेत. तर हा पाठपुरावा करत असताना त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शब्द दिला होता की ते यातले काही कामं मार्गी लावतील म्हणून. परंतु मित्रांनो, अनेक वेळा अनेक दिवस पाठपुरावा करूनही ह्या मागण्या काही मान्य झाल्या नाहीत. मध्यंतरीची संदीपजींबरोबर अकोल्यातील अनेक कार्यकर्त्यांनी या कामी त्यांना मदत केली, तरी त्या पाठपुराव्याला यश आले नाही. शेवटी ह्या सगळ्या सरकारी अनागोंदीला, अनाव्यवस्थेला कंटाळून आमचे मित्र संदीप दराडे ह्या कुटुंब या दोन्ही कुटुंबांसहित कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, खरं तर संदीपजी दराडे यांना पाठिंबा देणे एक माणूस म्हणून आपले नैतिक कर्तव्य आहेच. मी जनसंघर्ष संघटनेचा पदाधिकारी आहे, त्याचबरोबर मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळीही मी वेळोवेळी कार्यरत होतो. तर मित्रांनो, माझ्या मते हे दोन्ही कुटुंब प्रामुख्याने मराठा आहेत आणि ह्या कुटुंबांना यांचे हक्क मिळावेत यासाठी खास करून विशेष करून मी तालुक्यातील मराठा समाजाला विनंती करेल की त्यांनी ह्या कुटुंबांना ही सरकारी मदत मिळवून देण्याकामी जो आपला मित्र इथे उपोषणाला बसलाय त्याच्या उपोषणाला भरभरून पाठिंबा दिला पाहिजे. मित्रांनो, आपल्या मराठा आंदोलनाच्या वेळी आधी असेल किंवा आता आता ज्यावेळी आपण मुंबईला गेलो, जरांगे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आपण हे सगळं आंदोलन पार पाडलं, त्यावेळी तालुक्यातून आपण मोठ्या संख्येने मुंबईला गेलो. तालुक्यातील जे नेते असतील, आदरणीय गायकर साहेब असतील किंवा इतरही जे काही नेते आहेत, मराठा समाज आणि मराठा समाज आणि बहुजन समाजातील या सगळ्यांनीच मोठी मदत केली या आंदोलनाच्या कामामध्ये. तर मित्रांनो, माझं मत आहे की हे दोन कुटुंब सुद्धा मराठा आहेत, अतिशय गोरगरीब मराठा कुटुंब आहेत हे. यातील एक कुटुंब तर माझ्या मते भूमिहीन आहे. त्यामुळे या कुटुंबांना मदत करणं एक समाज म्हणून तर नक्कीच आपली जबाबदारी आहे, परंतु ज्यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून आपण आरक्षणासाठी आरक्षणासारख्या प्रश्नासाठी एकत्र आलो होतो किंवा इतरही प्रश्नासाठी एकत्र येतो, तसं या प्रश्नासाठी मराठा समाजाने प्रामुख्याने पुढे आलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.
आठ डिसेंबर दोन हजार बावीस नंतर आज चौदा महिन्यामध्ये आम्ही सर्वच मंत्रालयात गेलो असेल, अनेकदा जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं असेल किंवा पालकमंत्री महोदयांना भेटलो असेल आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाही भेटलो. सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करूनही या दोन्हीही परिवारांना आजपर्यंत योग्य ती शासकीय कुठलीही मदत झालेली नाही. आमच्या ज्या प्रमुख उपोषणाच्या मागण्या आहेत त्यामध्ये बालसंगोपनचे जे पैसे मिळायला पाहिजे, यांच्या लहान लहान लेकरं आहेत त्यांच्या पाठीमागे, तर त्यांना ते पैसे सुरू झाले पाहिजे. लोकनेते गोपीनाथ मुंडे अपघात विम्याचे जे पैसे आहेत तेही आजपर्यंत मिळालेले नाही. ते ॲप्लिकेशन जानेवारी दोन हजार तेवीसला आम्ही केलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीतनं अशा ज्या दुर्दैवी घटना होतात त्यावेळी जे पाच लाख रुपयांपर्यंतची मदत दिली जाते त्यातही एक रुपयापर्यंत आजपर्यंत मदत केलेली नाही. सोबतच आमचा जो कैलासवासी रवींद्र विसे याचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्याचा परिवार हा भूमिहीन आहे, म्हणून त्याच्या पत्नीस अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मिळाली पाहिजे, ही एक आम्ही प्रमुख मागणी या ठिकाणी केली. अशा मागण्या आम्ही घेऊन आज या ठिकाणी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण या ठिकाणी उपोषणावरून हटणार नाही. आमच्यासोबत या ठिकाणी ते दोन्ही परिवार आहेत, त्यामध्ये त्यांचे लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, सासू सासरे आहेत. आम्ही अन्नत्याग करून या ठिकाणी बसलोय. खरं तर या निर्ढावलेल्या शासनाला कुठेतरी आज जाग आली पाहिजे. चौदा महिने झालेत, आपण जर सुस्त असे पडलेले आहेत, कुठलाही सहकार्य यांना करायला तयार नाही आणि आपण शासन आपल्या दारीची घोषणा करतात, करोडोंचा खर्च करतात, परंतु या परिवारांच्या मागे उभं राहण्याची आपली थोडीही मानसिकता नाही. ही गोष्ट खऱ्या अर्थाने घडायलाच नव्हती पाहिजे, आम्हाला उपोषणाची वेळ यायलाच नव्हती पाहिजे, परंतु आज ही वेळ आलेली आहे. तर माझी प्रशासनाकडे आणि सरकारकडे मागणी आहे की याची आपण लगेचच दखल घ्यावी, या परिवारांना न्याय द्यावा. आमचा अंत, या शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा अंत पाहण्याचं काम या शासनाने खऱ्या अर्थाने करू नये, हेच मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
मात्र अकोले तालुक्यातील या कुटुंबाला शासनाकडून मदतीची आशा आहे. कुटुंबातील सदस्यांना कुटुंबातील कर्ता गेल्यानं मोठा त्रास सहन करावा लागतोय. सामाजिक कार्यकर्ते व जनसंघर्ष संघटनेचे पदाधिकारी यांनी या प्रश्नाला हात घातला असून लवकरात लवकर कुटुंबाला मदत मिळेल अशी अपेक्षा करूया. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.